नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत संध्या म्हणजे रमा हे सगळ्यांसमोर जाहीर झालं. आजी तिला रागवू लागले की तू आमची फसवणूक करून ह्या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा ती म्हणते मी असं का केलं हे तुम्हालाही माहीत आहे, तुम्हीही तर माझी फसवणूकच केली ना. मला उद्या ये सांगितलं आणि माझ्या जागेवर दुसऱ्या मुलीला कामाला बोलवलं आणि मला येऊ नको असं सांगताय तुम्ही. माझा ह्या घरावर अधिकार आहे, मी ह्या घरची सून आहे आणि मलाच ह्या घरात येण्यापासून तुम्ही थांबवत आहे. तुम्हाला अर्थाला सांभाळायला संध्या चालते, मग रमा का चालत नाही? म्हणजे तुमचा याच्यामागे काहीतरी स्वार्थ आणि काहीतरी डाव आहे तुमचा, हे माझ्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा रमा त्यांच्याशी एकदम रोखठोक बोलत असते आणि ती आजीला समजावून सांगत असते की मी आता तुमच्याजवळून अपॉइंटमेंट लेटर लिहून घेतलं आहे, ज्याच्यावर तुम्ही लिहिलं आहे की तुम्ही मला कामावर ठेवले. आता मला तुम्ही पोलिसांना बोलवा नाही तर कुणालाही बोलवा काढण्यासाठी, मी काही इथून जाणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत ती आता तिथेच उभी राहते. आजीला तिने चॅलेंजेस दिला. सीमाई सांगत असते की राहू दे हिला, नका काढू प्लीज, आपली रमा किती जीव लावते सगळ्यांना, अर्थाला सांभाळते, अर्था तिच्याशिवाय राहत नाही, तिच्याशिवाय आपल्याकडे पर्यायच नाही. आणि आनंदही म्हणत असतो प्लीज राहू दे ना. जान्हवीही म्हणते. मग आजी म्हणते ठीक आहे, येऊ शक शकते तू उद्यापासून कामाला. मग आजीला रमा thank you म्हणते आणि आता मी येते उद्या पूर्वीची रमा बनून आणि इथेच राहायचंही असंही ठरलेलं असतं. आता आता सगळं झाल्यानंतर जान्हवी म्हणते हे सगळं काय प्रकार आहे? आनंद म्हणतो मी तुला नंतर सांगतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रेवाला वाईट वाटत असतं की हिला पुन्हा कामावर उठ आजी ठेवून घेते, म्हणजे ही रोज रोज इथे येणार आणि पुन्हा अक्षयच्या जवळ जाणार, हे तिला मान्य नसतं. मग तिने एक युक्ती काढली. ती धावत धावत अक्षयकडे जाते आणि अक्षयसमोर एवढा एवढासा बारीकसा चेहरा करते, हिरमुसल्यासारखा बसते आणि इकडे तिकडे चकरा मारू लागते. काय झालंय तुझं तोंड काय इतकं सुकलंय का, काय झालंय काय तुला, असं विचारत अक्षय तिच्याशी बोलू लागतो. तू चिंतेत दिसती, काळजी दिसते तुझ्या चेहऱ्यावर, तुला कोणी काय म्हटलं का सांग मला, मी लगेचच बघतो कोण तुला काय म्हणते. लगेचच रेवा सांगू लागते मला ती माझी मैत्रीण आठवते ना तुला, ती दोन वेळावाली, तिला आपल्या घरी कामावर ठेवताय, ते मला अजिबात पटत नाही आहे. त्या मुलीने माझा विश्वासघात केला आहे, मला ती अजिबात आवडत नाही. आमच्या दोघींचं भांडण पण झालं होतं आणि तिला ह्यापूर्वी कामावर ठेवलं होतं पण काढून पण टाकलं होतं, पण आता पुन्हा तिला सगळेजण कामावर ठेवत आहे, बघ ना मला अजिबात आवडत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो बरं चल माझ्यासोबत, मी बोलतो, मी त्या मुलीला कामावर ठेवूच देणार नाही आपल्या घरी. पण ती म्हणते नको, कुणाला जर काही सांगितलं त्यांना वाईट वाटेल, पण काय करायचं. अक्षय म्हणतो तुला आवडत नाही ना, संपला विषय इथेच, मी बोलतो सगळ्यांशी आणि मी सांगतो सगळ्यांना की ती मुलगी ह्या घरात कामाला राहणार नाही म्हणजे नाही. आता रेवाचा डाव पुन्हा सक्सेस होणार, तो जाणार आणि त्याच्या आयुष्यात वाद घालणार. तिला ते मान्य असतं पण ती त्याला दाखवत असते नको आपल्यामध्ये भांडणं होईल, आपल्यामुळे दुसऱ्यांची भांडणं लागेल, असं म्हणत ती अक्षयचं मन जिंकू लागते. अक्षय म्हणतो नाही गं, माझी आई माझं सगळं ऐकते, मी सांगतो तिला चल.
लगेचच म्हणतो मी एवढं खातो आणि आपण लगेच जाऊया. रेवा लगेच प्रेमाने त्याच्याजवळ जाते, त्याला स्वतःच्या हाताने घास भरवू लागते. अक्षयला ते खूप छान वाटत असतं की माझी तू किती काळजी घेते, किती केअर करते असं म्हणत तो तिच्याशी बोलू लागतो. खरंच तू माझ्यावर किती प्रेम करते. तेव्हा ती त्याला म्हणते हो मी खूप प्रेम करते तुझ्यावरती, तुझ्याशिवाय मी राहूच शकणार नाही असं म्हणत त्याच्याशी गोड गोड बोलत असते. आणि मग त्याचं जेवण वगैरे झाल्यानंतर चल बरं हे सगळं आवर, आत्ताच आपण आईशी जाऊन बोलूया असं म्हणत तो रेवाला म्हणतो चल माझ्यासोबत. आणि रेवाही त्याचं सगळं सामान पटपट त्याला आणून देते. त्याने जेवण वगैरे केलेले भांडी वगैरे सगळे बाजूला ठेवते आणि त्याला हाताला धरून मग ती तिकडे जाऊ लागते. आणि तिकडे गेल्यानंतर आईशी अक्षय बोलणार असतो. इकडे मात्र रमाला भीती वाटत असते की पूर्वीची रमा बनून अक्षय समोर जायचं म्हटल्यानंतर तिला टेन्शन येते, मी हे करू शकणार नाही असंही तिला सारखं वाटत असतं. पण तिचे काका आणि मावशी तिला समजवत असतात, आपली रमा किती प्रखर होती, किती धाडसी होती, किती रोखठोक बोलायची, किती भारी होती, तुला क तुला केलं तर जमेल हे, असंच तिला प्रोत्साहित करत असतात. काका तर म्हणतात तू इतकी हुशार होतीस, इतकी डॅम्बिस आणि बोलायला समोरच्याला तर काही बोलूच द्यायची नाही, इतकी रोखठोक आणि खरं खरं बोलायची, समोरचा माणूस तुला पाहिला की असं थरथर कापायचा, असा तुझा रुबाब होता. आता पूर्वीची पुन्हा रमा आली की पुन्हा तसंच होणार. पण रमा म्हणते मला हे सगळं काहीही जमणार नाही, मला खूप भीती वाटत आहे. पण तिची आई तिला समजून सांगते, हे बघ आयुष्यात कुणालाही दुसरी संधी भेटत नाही, तुला तुझं आयुष्य जगण्याची पुन्हा एकदा संधी भेटत आहे, ती संधी तू वाया घालवू नको. आता आपल्याला फक्त आणि फक्त अक्षयचाच विचार करायला हवा, त्याच्यासाठी हे सगळं करावंच लागेल. काकाही तिला सांगत असतात तू सगळं करू शकशील, कर बेटा तू कर. आणि तिची आई सांगते हे बघ आत्ता हरायचं नाही, आता आपल्याला फक्त अक्षयचा विचार करायचा आणि जिंकला जिंकायचं म्हणजे जिंकायचं, हरायची भीती वाटणे म्हणजे जिंकणं असं समज हवं तर तू तू करू शकतेस असं म्हणत तिची आई तिला प्रोत्साहित करत असते. इकडे अर्थाचं सगळं सामान आवरत असताना सीमा तिथे बसलेली असते आणि त्याच वेळेला अक्षय तिथे येतो. अक्षय त्याच्या आईला विचारतो, आपल्याकडे तू त्या दोन वेळा वेणीवाली मुलगी आहे ना रेवाची मैत्रीण, तिला कामाला ठेवणार आहे म्हणे. मग आता तिला कळलंच नाही. ती म्हणते म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे, ती मुलगी कामाला ठेवली म्हणजे? मग तो सांगू लागतो, हे बघ ती मुलगी ना रेवासोबत भांडलेली आहे, रेवाला ती मुलगी अजिबात आवडत नाही, त्यामुळे त्या मुलीला आपण कामावरती ठेवायचं नाही म्हणजे नाही. मग सीमा म्हणते अच्छा तुझ्याशी भांडली होती, कशावरनं मला सांग आणि मी मग ठरवते काय करायचं काय नाही. लगेचच रेवा म्हणते जाऊ दे, झालं गेलं ते, मी घेईल ॲडजस्ट करून, राहू दे तिला कामावरती, माझे काही म्हणणं नाही आहे असं म्हणत ती लगेच गोड गोड बोलू लागते. आणि भांडण नक्की कशावरनं झालं होतं ते सांग असं सीमा विचारू लागते. आणि भांडण झालं म्हणजे शिक्षा भेटायलाच हवी, मी स्वतः त्या मुलीला शिक्षा करेल तिने जर चुकी केलेली असेल तर.
फक्त तिने काय चूक केली हे मला सांग बरं. आणि अक्षयलाही ती समजत असते की ती मुलगी आपल्याकडे दोन वर्षापासून कामाला आहे आणि तुला खरं सांगू का, तुला काहीच आठवत नाही आहे, त्यामुळे तुला कोणी काही सांगितलं की ते खरंच वाटतं. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? अरे ती मुलगी आपल्याकडे खूप छान काम करते. अर्था जन्माला आल्यापासून ती मुलगीच अर्थाला सांभाळत आहे आणि अर्था तिच्याशिवाय राहतसुद्धा नाही. दोन तीन दिवस ती फक्त तिचा एमर्जन्सी आली म्हणून घरी गेली होती, पण आता ती पुन्हा कामावर राह येऊ शकते ना. आणि जर तिने रेवाला त्रास दिला असेल तर मला रेवाने सांगावं कशावरनं तिने तुझं काही हिरव हिसकवलं आहे, काय घेतलं आहे किंवा कशावरनं वाद झाला ते सांग, मग मी तिच्या तिला ठेवायचं की नाही विचार करते. पण अक्षय म्हणतो जर हिला आवडत नसेल तर कशाला ठेवायची. पण सीमा सांगते हिनेच सांगितलं होतं ती मुलगी गरीब आहे, तिला आपण कामाला ठेवूया, हिच्या रिक्वेस्टवरतीच आपण तिला कामावर ठेवलं आणि खरंच ती मुलगी खूप चांगली आहे रे, असं म्हणत ती रमाचं कौतुक अक्षयसोबत समोर करू लागते. आणि खरंच असं तिला जर कामावरनं काढलं तर घरातली कामं कोण करणार, अर्थाला कोण सांभाळणार? तुला जमतात का गं घरातली कामं, तू करशील का फरची लादी वगैरे? तेव्हा अक्षय म्हणतो नाही नाही तिला नाही जमणार हे सगळं. मग सीमा म्हणते हो ना, तिचे एवढे एवढे तुकडे तुकडे कपडे, तिला कसं हे सगळं लादी पुसणं, फ फरची घासणं, भांडी घासणं सगळं जमेल, खरंच तिला नाही जमणार हं. पण रमाबद्दल बद्दल बोलताना अक्षय तिला ठेवू नको असं म्हणत असताना सीमाला वाईट वाटत असतं. माझ्या सुनेला की कशी वेळ आली आहे ह्या घरातनं काढून तर दिलंच दिलं, वरतून स्वतःचा नवराच तिला परत इथे घेऊ नको असंही म्हणतोय. ती सगळं आठवत असते. अक्षय तिला म्हणतो काय झालं, तू कसल्या विचारात पडली? सीमा म्हणते अरे काही नाही रे, थोडंसं डोकं गरगरल्यासारखं झालं, पण त्या मुलीला कामाची खूप गरज आहे आणि कष्टाळू पण आहे ती मुलगी, तिला आपल्याला ठेवावंच लागेल. जर हिने काय प्रॉब्लेम तुम्हाला सांगितलं तर मी तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, वाटलं तर मी स्वतःहून तिला हाताला धरून बाहेरही काढेल. सीमा र रेवाकडे रागारागाने पाहते आणि हिचा डाव मी कधीही सक्सेस होऊ देणार नाही असंही ती मनातल्या मनात बोलू लागते. ही मुलगी खूप चालाख आहे, बरोबर तिने अक्षयला भरी घातलं, अक्षयची पाटी कोरी झाली हे पाहून त्या पाटीवर काहीही लिहायला लागली ही मुलगी, पण मी हिला अशी सहजासहजी सोडणार नाही असं आता सीमाने निश्चय केलेला आहे. हिने जर माझ्या मुलाला रमाविरुद्ध भडकवलं तर हिची खेर नाही असंही ती बोलत असते. इकडे आनंदला जान्हवी म्हणत असते तुम्ही एवढं सगळं प्लॅन केलं आणि मला काहीही सांगितलं नाही, रमा आणि तू किती हुशार निघालास. तेव्हा तो म्हणतो कसं हे सगळं? तो म्हणतो की मी सगळ्यांना वाटतो की खूप भोळा भाबडा आहे, मी कधी कशाला विरोध करत नाही, पण मला अन्याय कोणावर झालेला अजिबात सहन होत नाही आणि त्यामुळेच मी रमाला मदत करायची ठरवली. रमाने आणि मी मिळून हे सगळं प्लॅन केलं, कारण आजी खूपच वाईटपणे तिच्याशी वागत आहे, तिला घराबाहेर काढण्याची एकही संधी आजी सोडत नाही. आजीला असं झालं आहे काय करू म्हणजे रमा आणि अक्षयची जोडी कायमची तुटेल. पण जान्हवी म्हणते आता मीही ह्या प्लॅनमध्ये येणार हं, मलाही खूप मज्जा येणार, मी त्या रेवाला खूप त्रास देईल, खूप त्रास देईल, म्हणजे ती एक ना एक दिवस आपल्या घरातनं पळून जाईल आणि आपल्याकडे फक्त रे रमाच राहणार, रमाशिवाय अक्षयची जोडी पूर्णच होणार नाही. आणि तुम्ही एवढं सगळं झालं पण मला सांगितलं नाही हं, पण आता ठीक आहे, नाही सांगितलं पण इथून पुढे आपण जे काही करायचं ते मिळून करायचं. आनंदही म्हणतो हो बरोबर, पुढचा प्लॅनही माझा ठरलेला आहे. आता मी तुला एक एक करून प्लॅन सांगेल, पण तुझ्या पोटात काही राहत नाही, तू कुणालाही पटकन काही पण सांगून टाकते म्हणून मी तुला सांगत नाही. पण जान्हवी म्हणते मी रमाच्या बाबतीत असा हलगर्जीपणा करणार नाही, कोणाला काही काही सांगणार नाही, त्या रेवाला त्रास होईल असं आपण सगळं काम करू. आणि मग दोघंजणं सेल्फी काढतात, हॅशटॅग स्मार्ट कपल असं म्हणत तिने आता ती पोस्टही केलेली असतं फोटो. तिला खूप आनंद झाला आहे रमा आता पुन्हा आपल्या घरी येणार म्हटल्यानंतर. रमाने इकडे स्वतःची आता तयारी सुरू केली. पूर्वीची रमा, दोन वेण्यांवाली सुंदर अशी मुलगी, जिच्या साधारण रूपाला पाहूनच तर अक्षय तिच्या प्रेमात पडला होता. त्या दोन वेण्यांच्या एकदम जास्त प्रेमात तो पडलेला असायचा. आता तेच सगळं तिला पुन्हा नव्याने सुरू करायचं आहे. त्याच्यासमोर पूर्वीची रमा बनून जायचं आहे. तिने आता पुन्हा तिचा ना पूर्वीचा लुक स्वतःवर पुन्हा तयार करून घेतला आहे. दोन वेण्या, पंजाबी ड्रेस, एकदम साधी सिंपल अशी मुलगी. पण तिच्या डोळ्यासमोरून ते क्षण जातच नाही जेव्हा आजी तिला ह्या ह्या घरात येऊ नको असं म्हणत असते आणि तिने दिलेला आजीला चॅलेंज, ज्यामुळे आजीला तिला घरात घ्यावंच लागलं. आता मिळालेली संधी सोडायची नाही, पुन्हा जोरा जोरात जोमाने कामाला लागायचं असं तिने ठरवलेलं असतं. इकडे मात्र अक्षय गार्ड गार्डनमध्ये छान फेरफटका मारत असतो. तिथे त्याला छानशी गुलाबाची फुलं दिसतात. का कोणास ठाऊक त्या गुलाबाच्या फुलांकडे त्याची खूपच ओढ लागलेली असते. गुलाबाच्या फुलाजवळ गेल्यानंतर त्याला त्या रेवाची आठवण आली. अरे देवा, गुलाबाचं फूल पाहून तो जर त्या तिची आठवण काढून एकदम आनंदाने त्या गुलाबाकडे पाहत होता. इकडे मात्र आपली रमा छान तयार होऊन आता निघाली नवीन युद्धासाठी. ती मुकादमांच्या घरामध्ये पोहोचत असते. गार्डनमधनं त्या घराकडे जात असते आणि तिने चौकटीवर पाय ठेवताच समोर आजीने तिचा पुन्हा एकदा रस्ता अडवला. तू ह्या घरात येऊ शकणार नाही. आता पुन्हा तेच, का येऊ शकणार नाही असं रमा विचारू लागते. आजी म्हणते तुला मी पूर्वीची रमा होऊन यावं लाग यावं लागेल असं सांगितलं होतं, तू पुन्हा एकदा मुकादमांचीच रमा होऊन आली. बघ तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र तू अजूनही काढलेलं नाही, दे ते माझ्याकडे असं म्हणत आता रमाकडनं अक्षयचं नावाचं मंगळसूत्र आजीने काढून हातावरती स्वतःकडे घेतलं असतं. आता रमाने तेही काढून दिलं. तिला फक्त आता ह्या क्षणाला अक्षय हवा, आर्था हवी. आर्था आणि अक्षयसाठी ती काहीही करायला तयार आहे. आजीला ती तोंडावर सांगते, मी हे सगळं काही जे करते ते फक्त आणि फक्त माझा नवरा माझ्या डोळ्यासमोर राहावा, माझी मुलगी माझ्या कुशीत राहावी, त्यासाठीच सगळं करत आहे. आणि माझ्या मुलीसाठी आणि माझ्या नवऱ्यासाठी असे कितीतरी मंगळसूत्र मी सोडून देईन असं म्हणत ती आजीकडे मंगळसूत्र देते आणि पुन्हा एकदा त्या घरात प्रवेश करते. पुढे ती घरातली कामं करते, अक्षयची काळजी घेते. अक्षयला कॉफी घेऊन ती त्याच्या रूममध्ये जाते. तेव्हा तो म्हणतो, तू इथे कशाला? तेव्हा ती म्हणते, मिरचीची ठेचा, तुझ्यासाठी मी कॉफी आणली आहे. तेव्हा तो म्हणतो, ए अशी हक्का मारतेस मला, मी काही मिरचीचा ठेचा आहे? तेव्हा ती म्हणते, मग काय म्हणायचं? तो म्हणतो, मला गपगुमान अक्षय ह्या नावाने हाक मारायची, मिरचीचा ठेचा हे असले काही नावं मला द्यायची नाही. मग ती म्हणते, बरं ठीक आहे अक्षय. तो पुन्हा तिच्याकडे पाहतो, मला अक्षय नावाने हक्का मारली, मग काय म्हणायचं, मिरचीचा ठेचा नाही म्हणायचं, अक्षय नाही म्हणायचं. मग तो म्हणतो, मला अक्षय सर म्हणायचं. मग ती म्हणते, ओके सर, इथून पुढे मी तुम्हाला अक्षय सर अशी हाक मारत जाणार. आणि पुन्हा ती पूर्वीची रमा त्याच्यासमोर जाऊन उभी राहते आणि आता पुन्हा नव्याने त्याला प्रेमात पाडण्याचा ती प्रयत्न करणार. पुढे भूषण त्याला भेटण्यासाठी बंटाय बंटाय म्हणत घरात प्रवेश करतो. अक्षय त्याच्यासमोर येतो पण त्याला ओळखत नाही. कोण तू आणि डायरेक्ट असा घरात कसा घुसलास? आणि बंटाय म्हणजे काय, मी कोणीही बंटाय वगैरे नाही आणि मुळात म्हणजे मी तुला ओळखतच नाही. आता भूषणला काहीच माहिती नाही. भूषण त्याला म्हणतो, तू कसं काय मला ओळखलं नाही? रेवाई म्हणते, मीही या माणसाला ओळखलेलं नाही. आता अक्षय म्हणतो, मीही तुला ओळखत नाही, रेवाही तुला ओळखत नाही, माझी आजीही तुला ओळखत नाही, म्हणजे आम्ही तुला कोणी ओळखत नाही आणि तू डायरेक्ट घरात घुसलायस, तुझा नक्की हेतू तरी काय? तेव्हा तो त्यांना समजून सांगत असतो, तू मला कसा विसरू शकतो, मी तुझा मित्र भूषण आहे ना. पण तो म्हणतो, नाही, मी कुठल्याही भूषण नावाच्या मुलाला ओळखत नाही आणि डायरेक्ट असं तू घरातही का घुसलाय म्हणून बाहेर काढ हु हुसकवत असतो. पण भूषण म्हणतो, मी तुला आठवण करून दिल्याशिवाय राहणार नाही, मी कोण आहे हे तुला जोपर्यंत आठवत नाही तोपर्यंत मी इथून काही जाणार नाही. आता सगळ्यांना भीती वाटत असते की हा हट्टाला पेटलाय, हा भूषण कोण आहे हे सांगण्यासाठी तो तिथे उभा असतो. त्याच वेळेला रमा पायऱ्यांवरनं खाली उतरत असते, ती हा सगळा प्रकार पाहते. आता भूषण दादाला थांबवायला हवं, नाही तर जुन्या गोष्टी त्यांनी जर वेगळ्या पद्धतीने अक्षयला सांगितलं तर त्यांना त्रास होईल, म्हणून रमा घाईघाईने खाली येत असते. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.